मोठ्या प्रमाणात उपस्थित आहे. कारण या देशामने जो भाजप सरकार आहे, ये आपो महिला सुद्धा काही की अन्याय अत्याचार की रेलो आहे. तुम्हा म्हणजे जी गोट आखी देखाडी की मणिपूर राज्याम सुद्धा म्हणजे गेल्या 1.5 वर्षापासून मा याकी भोई अन्याय अत्याचार वी रेलो आहे, ती बलात्कार वी रेलो आहे, दिवसा ढवळा माई टाकते आहे. आम्ही ताजीच घटना वेरान जाई. आम्ही उदे दादा आकडो होतो खेरो म्हणजे ढोबळ म्हणजे याकी आख्यो, परंतु खेरो म्हणजे आकडो सरकार आखतो ना, तिया हजारो उचे रोज मर्डर वी री है. काल परवा म्हणजे 8 दिया आगाडी मा एक याकी भोई सारखी आदिवासी महिला जिवंत जाळी टाकी आणि ती प्रेत सुद्धा फेकी देतो. या मा गोगता ना मीडिया आखी री. या काही आकडा आखता ते सरकार एकदम खोटो आखे, परंतु दिवसांदिवस ते मणिपूर राज्याम आपू याकी भोई अन्याचार वी रेलो आहे, आपू भाव अत्याचार वी रेलो आहे. का तर तीने जल जंगल जमीन आहे, ते आपू मोठा आदिवासी लोक आहे. आणि तो खेरो म्हणजे अदानी आणि अंबानी नावा जे उद्योगपती आहे, तिहान वेची देतला आहे ती जागा. त्यामुळे तिने मोठा आदिवासी लोकांनी निघी जान होते, या खातर तीन जाणून बुजून त्रास ते आपू आदिवासी याकी पाहू वी रियो. 1.5 वर्ष वी गे ये देशा पंतप्रधान आज मणिपूर राज्याम पाग ना थोवी रियो. त्या लाखी जागे आखा जोगाम फिरा, आखा देशाम फिरा टाइम आहे. परंतु ती आपू याकी भोई अन्याय अत्याचार वी रेलो मणिपूर राज्याम, कारण मणिपूर राज्याम वाय हानो राज्य आहे, परंतु आदिवासी आपू लोकां लोकसंख्या वाद आहे. ती आज भी अन्याय अत्याचार वी रियो, परंतु साधो पाग होगो त्या या देशा पंतप्रधान नरेंद्र मोदी थोयो ना. आपण हमजी लांजो जे भाजप सरकार ये आपू आदिवासी विरोधाम आहे आणि तिया जी महायुती सरकार आज बीजा पक्षाने म्हणजे अजित पवार राष्ट्रवादी वेरी किंवा शिंदे साहेबा शिंदे गट वेरी किंवा भारतीय जनता पक्ष या म्हणजे जो आम्ही बी टीम आहे, ही म्हणजे हे घड्याळ, ही घड्याळ चिन्ह देतो, ही बी टीम आहे आणि शरद गावित सुद्धा बी टीम आहे. हे बेनू मिलेन हे खेरा आपण हमजी लांजो जे भाजपाला जाय, कारण तियान मत देतो म्हणजे भाजपा आहे. भरपूर वेळा आखणू सारखं भरपूर आहे. आज गोगनो विषय भरपूर आहे. संविधानाबद्दल आखान जाई, जहाँ निवडणुका लोकसभा लाग्या, तहाँ सुद्धा ते आखे या भारत देशा संविधान म्हणजे घटना बदली टाकू. या देशामने जो आरक्षण आहे, तो आरक्षण बंद की. आम्ही महाराष्ट्र राज्याम या देशा गृहमंत्री आलो अमित शाह, ते सुद्धा आख्यो की महायुती जर सरकार आलो तर सर्व समान नागरिक कायदा की. सर्व समान नागरिक कायदा म्हणजे आपण मोठा हमजी लेवनो की उच्च श्रीमंत, मोठा आदिवासी पाहू किंवा गरीब माई वेरे मोठा एक समान आपू वी जाणार आहे. म्हणजे मोठा श्रीमंत लोकांच्या म्हणजे मोठ्या सवलत्या एक सारख्या जे आपल्या घटना आरक्षण देतलो आहे, आरक्षण देलो आहे, सवलती देली आहे, तो बोठो एक सारखो वी जाय. म्हणजे शाळा हिकापासून, कारण शाळा सुद्धा जे आहे ते अदानी आणि अंबानी एक कॉन्ट्रॅक्ट बेसिस आव देवणू त्या कट कारस्थान म्हणजे देवणू आहे. भविष्यामा आपू जे विद्यार्थी आहे, पोयरा आहे, ते जिल्हा परिषद वेरी, शासकीय आश्रमशाळा वेरी की खाजगी संस्था म्हणजे अनुदानित शाळा आहे, ते सुद्धा हिकी नाही शके. आणि अदानी अंबानी जर शाळा निंगिया तर आपण प्रवेश फी पासून प्रत्येकाला पैसा भरा पडणारा, डोनेशन द्या पडणारा, तरच आपू विद्यार्थ्यांना ॲडमिशन मिली. आणि आपू आज गरीब विद्यार्थी आहे, काय नाही डोनेशन ओटो पोनारा आहे. तो बोठा आपण विचार केला जो जे अदानी अंबानी याहूज आज नजर म्हणजे अख्ख्या सवलती देवणू काम यानूज आहे. आज शेतकरी अडचणीमा आहे, महिला, बेरोजगार, युवक, मोठा अन्याय अत्याचार म्हणजे युवक सुद्धा होता बेरोजगार वेला आहे. जहाँ 14 वर्ष आगाडी नरेंद्र मोदी याही सरदारजी आख्यो जहाँ ठोकी ठोकीन ठोकणू काम कीन या देशामने प्रत्येक महाला आख्यो की आमा 15 लाख म्हणजे रुपया प्रत्येक महा खाताव टाकू. 14 वर्ष वी गया, कधी मिल्या का आपणे? 2 कोटी रोजगार देवा के आज होता रोजगार होता म्हणजे युवक बेरोजगार वेला आहे की 2 कोटी लोक तरुणा रोजगार देवा के आज रोजगार म्हणजे मोठा आहे, पण आदिवासी आपू युवक आहे ते सुद्धा खूप म्हणजे बेरोजगार वी राहिला आहे. आज तुम्हा पेसा 17 संवर्ग पेसा आखता हा, तीम सुद्धा भरपूर जागा आता, 7000 जागा आपू विद्यार्थी वन खाता वेरी, महसूल खाता वेरी, तलाठी वेरी, ग्रामसेवक वेरी, शिक्षक वेरी, ए मोठा मेरिटाव पास वेला आता. परंतु आम्ही सुद्धा त्या कायमस्वरूपी नोकरी ना देती. काँग्रेस जोपर्यंत सरकार आता कायमस्वरूपी ऑर्डर दे. परंतु यहाई आमा सारखा झिरवळ साहेब आहे, आमा सारखा आमदार आहे, आंदोलन केयो, आंदोलन सुद्धा बेदखल लेदी ती आहे. सामान्य जनता जर आंदोलन केलं तर त्या तर काही वेतो ना, परंतु जहाँ या सरकारमने आमदार सुद्धा आंदोलन केता, त्या सुद्धा म्हणजे मिलनू सुद्धा या महाराष्ट्र राज्याने मंत्र्या जबाबदारी नाही आती. 3-3 तास बावीत होय तरी केडो मिला ना आलो. शेवटी झिरवळ साहेबांनी आहे मोठाई, ते तुम्हाला मोठाई वेळ जाडी उतर केडो केयो. नाही तर आरक्षण सुद्धा खूप म्हणजे धोकामा आहे आपू आरक्षण. जर ते इने केता तर ते GR काढी टाकलो होतो, म्हणजे ई केडो केता. परंतु आपण मोठाई आमदार आहे, आदिवासी आमदार आहे, ती लढो देतो म्हणून तो म्हणजे या सरकाराला शक्य नाही वेयो. 17 संवर्ग पेसामी सुद्धा सुप्रीम कोर्ट आहे की ना आख्यो की या कायमस्वरूपी नोकरी द्या, परंतु या महाराष्ट्र सरकारा जो सामान्य प्रशासन विभाग आहे ते जाणून बुजून म्हणजे एक शासन निर्णय केयो की या नोकरी म्हणजे सुप्रीम कोर्ट आदेश आहे, या नोकरी लेवणू नाही. जर तो आदेश